ॲट्रॉसिटीचा गुन्हा मागे घेण्याकरिता एका महिलेला गाडीनं धडक देत गाडीखाली मारण्याची धमकी दिली असून संबंधित महिलेने अहमदनगर जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे धाव घेत संरक्षण मिळावं अशी मागणी निवेदनातून केली आहे. अहमदनगर शहरातील सावेडी चौकाजवळ सोनी गिफ्ट दुकानासमोरून जात असताना एका अज्ञात व्यक्तीने दुचाकीवर येऊन मला धडक दिली आणि म्हणाला की तू जो ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केलाय तो मागे घे, नाहीतर गाडीखाली तुला उद्या मारून टाकेल, अशी धमकी देत तो व्यक्ती निघून गेला. गुन्हा मागे घेण्याकरिता प्रशांत बुऱ्हाडे आणि संतोष बुऱ्हाडे यांच्या संगनमतानं एका अज्ञात व्यक्तीने मला मारण्याचा प्रयत्न केलाय, याची पोलीस अधीक्षक यांनी नोंद घेऊन माझ्या जीवाला धोका असल्याने मला संरक्षण मिळावं, तसेच मला गुन्हा मागे घेण्याकरिता विविध प्रकारे माझ्यावर दबाव टाकण्याचा प्रयत्न होतोय, याची देखील आपण दखल घ्यावी, अशा आशयाचं पीडित महिलेने जिल्हा पोलीस अधीक्षक यांना निवेदन दिलंय. प्रतिनिधी अनिकेत गवळी, news today 24, Ahmednagar.